हाय, नमस्कार. तर मी इथं आम्ही निघालेलो आहे गावी. मी इथं बसले गाडीमध्ये, तर गावाला चाललो आहे आम्ही. गा गावाकडचे थोडे थोडेसे क्लिप आहेत ते मी संपूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर इथं पोचलो आहे आम्ही मवाळला, जयशंकरवरती. जयशंकरला नाश्ता केलो आणि इथं आम्ही मस्त एन्जॉय करतो आहे, फ्रेश होतो एकदम, म्हणजे झोका खेळतो आहे. इथं ताई आणि मी आहे. खूप छान मस्त वाटत होतं, एवढं भारी. मी कधी पण जाते वेळेस कधीच खेळत नाही आहे, पण ह्यावेळेस आम्ही दोघीजणी होतो म्हणून आम्ही मस्तपैकी ते एन्जॉय केलो, थोडंफार फ्रेश झालो मस्त. तर इथं निघालो आहे आता इथं गावी, म्हणजे आमच्या गावी सासरी निघालेली आहे. मोठ्या गाड्या तिथं पंपावर लावलेल्या आहेत आणि छोट्या गाडीमध्ये भावाच्या चाललो आहे आता आम्ही आमच्या गावाला, म्हणजे सासरला. तर फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे. आम्हाला खूप उशीर झाला होता प गावात पोचायला, म्हणजे सात वाजले होते. तर त्याच दिवशी शुभमचा बड्डे होता आणि त्याच दिवशी सासूबाईचं वर्षश्राद्ध होतं. तर हे बघा, तिची आत्या आहे, ओवाळून घेते, म्हणजे औक्षण करून घेत आहे. तर बड्डे पण नेमकंच त्याच दिवशी होता. तर डायरेक्टली मी बड्डेचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे, कारण व्हिडिओ शूट करणंच झालं नाही, थोडं थोडं क्लिप घेतलेले आहेत. तर आता इथं मी औक्षण करून घेते. तर शुभमचा बड्डे आणि सासूबाईचं वर्षश्राद्ध एकाच दिवशी आलं होतं. त्याच दिवशी आम्ही पोचलो आणि त्याच दिवशी बड्डे पण होता आणि सासूबाईचं वर्षश्राद्ध पण होतं आणि भजन कीर्तन चालू होणार होतं म्हणून आम्ही लवकर बड्डे उरकून घेतला. तर साडी पण मी खूप छान मस्त घ्या घातली होती. तर इथं बघू शकता, घरची सगळी पहिली घरची सगळी फॅमिली आहे आमच्या, म्हणजे नंद आम माझ्या नंदा वगैरे, म्हणजे शुभमच्या आत्या वगैरे, चुलते चुलत्या, बहिणी सगळे एकत्र पाहुणे आलेले. सगळे इथं मस्त एकत्र आल्यात, जमा झाल्यात. म्हणजे पाहुणे रावळे सगळे, म्हणजे सासूबाईच्या वर्षश्राद्धासाठी सगळे जमा झाले होते. तर पहिल्यांदाच शुभमचा बड्डे गावी गावाला करतोय आम्ही. आणि आता ह्याला एकोणीसावा वर्ष लागला, एकोणीस वर्ष झाले तरी आम्ही कधीच गावाला बड्डे केला नाही. पहिल्यांदाच गावाला बड्डे करतोय आम्ही फॅमिलीमध्ये सगळ्या. तर खूप छान मस्त वाटत होतं, एवढं भारी वाटत होतं ना, मग काही बोलायला शब्दच नाही आहे. तर एवढं मस्त वाटत होतं. तर हे बघा, तिचं <laughs> चुलत भाऊ आहे, म्हणजे माझ्या दिराचा मुलगा आहे मोठा. तर ते केक लाव लावत होता. केक पण दोन घेऊन आले होते. तर हे बघा शुभमचे पप्पा आणि सगळेजण मग तिकडं केक कापचुकना सगळे जाऊन फोटो वगैरे काढचुकना सगळे आत्या वगैरे सगळे जाऊन बसले. तर माझी आई आहे. आणि इथं फायनली मग बड्डे केल्याच्यानंतर सगळं सासरचं आवरल्यानंतर लगेच माझ्या मावशीच्या गावाला गेलो, कारण तिथेही महाराज येणार होते आणि त्यांची पंगत होती. त्यांनी बोलवलं होता, मला पण बोलवलं होतं आणि आई आईला पण बोलवलं होतं. आणि इथं महाराज म्हणजे महाराज आपले औशेकर महाराज आहेत, गुरुबाबा महाराज, ते बी आम आपल्याकडले लातूर जिल्ह्यातले जे बी व्हिडिओ बघत असतील त्यांना माहितीच आहे. तर इथं जे बी आपण पंक्तीसाठी जे प्रसाद महाप्रसाद बनवला होता ना, त्याची पूजा करून घेत आहेत महाराज, औशेकर महाराज. जे बी नैवेद्यासाठी जे बनवलेलं आहे ना जेवण, त्याचं पूजा करून घेतली महाराजांनी आणि इथं आता चाललं इथं महाराजाची पूजा आरती वगैरे सगळं करून घेतात. इथे माझ्या भावाचा मुलगा आणि सून बसली आहे, तर इथं आरती करून घेतोय. ताईंनो मस्त घेतात सगळेजण, खूप छान आणि मस्त हे महाराज फेमस आहेत आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये औसेकर महाराज. तर सर्वांच्या घरी येत असतात असं बोल त्या त्यांना आवर्जून बोलवतात घरी. तर खूप छान असते, खूप मस्त असते. पूजा आरती करून महाप्रसाद त्यांच्या हातून घ्याल घेतल्याच्या नंतर खूप छान मस्त प्रसंग वाटते. कारण एक ते विठ्ठलाच्या रूपात आहेत म्हणून त्यांना एवढं असं मानलं जातं आहे. आमच्या इकडं खूपच मानतात लोक आणि खूप छान आणि मस्त. तर इथं सर्वजण आरती करून घेऊन पाय वगैरे देऊन त्यांचे पूजा करून इथं महाप्रसाद घेतात सगळेजणच. आणि इथं माझ्या मावशीच्या घरची फॅमिली आहे सगळे. हे बघा इथं माझा भाऊ आहे रावसाहेब आणि मी आहे इथं. आणि इथं माझ्या बाजूला हे बघा माझी आई आहे. तर इथं सर्वजण इथं इथं पण जमा. मग मावशीच्या घरून फायनली मी इथं निघाले आईच्या घरी. आईच्या घरी रात्री गेलो पण सकाळी येतं. आईच्या घरी पण इथं खूप मोठं मंदिर आहे माळावरती म्हणजे डोंगरावरती. तर इथं चाललेलो आहे मॅ आम्ही इथं सगळेजण, माझी वहिनी, बहीण, चुलती सगळेजण आहेत. आई आली नाही. तर इथं वरती चढायला लागते डोंगरावरती आईच्या इथं म्हणजे माझ्या माहेरी. तर चाललो आहे आता इथं वरती, तुम्हाला दाखवतेच पुढं देव कोणचा आहे आणि काय आहे ते पुढं दिसणारच आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा ताईंना, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. खूप छान आणि मस्त. गावा गावाकडचं ना व्हिडिओ शूट करायला भेटलंच नाही, थोडं थोड्या क्लिप मी घेऊन आलेले घेतले, तेच मी जमा करून सर्व एकत्र तुमच्याबरोबर शेअर करते. जास्त काही व्हिडिओ काढायला वेळच भेटला नाही आणि तेवढं पण वेळ नव्हता, पण थोडं थोडं दुसऱ्यांनीच घेतले, मी काय घेतलं नाही. तुम्हाला तर माहितीच आहे गावाकडचे लोक किती नावं ठेवत असतात, म्हणून मी काय कॅमेरा काढलाच उघडलाच नाही आणि व्हिडिओ शूट केलाच नाही. तर इथं फायनली पोचलो आहे आम्ही मंदिरामध्ये. हे बघा खूप छान आणि मस्त वरती डोंगरावरती हा मंदिर आहे. मंदिराचं काही क्लिप क्लिप घेतला नाही म्हणजे व्हिडिओ घेतला नाही बाहेरून, यादच यादच विसर विसरले बाहेरून व्हिडिओ घ्यायचा. तर इथं आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर आम्ही इथं व्हिडिओ घेतला, कारण अजून काम चालू आहे, स्लॅब पडला आहे फक्त. आणि खूप छान आणि मस्त हे बघा फायनली आतमधला हा मंदिर आहे. तर इथं तुम्हाला दिसेल आहे बघा, हे इथं देव आहे. आणि तुम्हाला असं वाटेल की हे तर मुस्लिम देव आहे, तर मुस्लिम मुस्लिम देव नाही आहे हे. सर्वात म्हणजे सर्वजण आपले हिंदू मराठी सगळे या देवाला मानतात. कसं आपल्या दर्गा कसा असतो तसा टाईप हे देव आहे. सगळे गाव अख्खे गाववाले जे लोक आहेत ना ते सर्वजण ह्या देवाला मानतात. या गा देवाची खूप मोठी यात्रा पण असते उन्हाळ्यात एप्रिलमध्ये. तर हे मंदिर आहे बघा, आतून काम चालू आहे अजून मंदिराचं, अजून कळस वगैरे चढवायचं आहे. आतून खूप छान आणि मस्त त्याने फिनिशिंग एकदम लादी वगैरे बसून छान मंदिर बनवलेलं आहे. आतून बाहेरून काही दाखवलं नाही तुम्हाला, मी दाखवीन कधीतरी गेल्याच्या नंतर नंतर नेक्स्ट टायमाला. तर इथं सर्वजण आम्ही इथं पूजा आरती करून घेतलो आणि इथं आता मी पाच फेरे घालून घेते.
आणि दर्शन घेते. नारळ वगैरे सगळं फोडून झालेलं आहे आमचं आणि मस्त पूजा करून झालेली आहे. तर ह्याच्या अशा पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ होता ताईंनो. इथं मी दर्शन घेते. तर सर्व एकत्र करून सासर माहेरचं सगळं एकत्र करून मी व्हिडिओ आजचा अपलोड केलेला आहे. थोडं थोडं म्हणजे शॉ शॉर्ट शॉर्ट घेतलेले ते मी एकत्र करून मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर चॅनलला नवीन असतील ताई आपल्या ते चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच एखादी जाता जाता लाईक जरूर करा ताईंनो. तर परत एकदा बघू शकता इथं मी दर्शन घेते. म्हणजे पाच फेरे घालून मी इथं दर्शन घेत आहे. म्हणजे सर्वजणच आम्ही मस्त म्हणजे जे बी आपल्या म्हणजे लेकी असतात ना गावच्या ते सगळे जाऊन इथं दर्शन घेतात सर्वजण. खूप छान आणि मस्त प्रसंग वातावरण वाटतं इथं, खूपच भारी एकदम. आता इथं आम्ही पूजा करून निघतोय थोड्याच वेळात. तर हे बघा आम्ही निघालो आता मंदिराच्या बाहेर. पूजा वगैरे करून दीपत वगैरे दिवा वगैरे लावून सगळं. तर माझी चुलती बघा कशी करते, <laughs> खूप छान वाटत होतं. आणि इथं बघा मंदिराच्या बाहेर येऊन बसलो. इथं झाड आहे, झाडाखाली म्हणलं थंड वातावरण, खूप मस्त प्रसंग वाटत होतं, एवढं समाधान, कुणाचं की कलकल नाही काहीच, असं म्हणजे एवढं भारी वाटत होतं ना. हे वरती आहे ताईनो, डोंगरावरती आहे, डोंगर असा आहे मोठा पसर आहे आणि खालती गाव आहे, आईचं गाव म्हणजे माझं माहेर. तर इथं चुलती उभारली आणि इथं माझी वहिनी आणि मी इथं मस्त समाधान एकदम भारी बसलोय. एवढं भारी वाटत होतं ना कायला विचारायलाच नको. तर खूप छान आणि मस्त इथं झाडं वगैरे लावल्यात खा खाली मस्त इथं यात्रा भरती. तर हे आम्ही ज्या झाडाखाली ह्या बसलोय ना त्याच झाडाला इथं काला फोडला जातोय. तर इथं बघू शकताय मंदिराच्या समोर डिकमाळी वगैरे. तर हे बुरुज आहे. तर बुरुज कुठल्या काळामध्ये कोणी बांधलं आहे ते काय आम्हाला काहीच माहिती नाही आहे. तर हे बुरुज आहे ते म्हणजे जुनं बांधकाम आहे, दगडी बांधकाम बुरुज, जे बुरुज दाखवलं ते मी. आणि इथं अशा पद्धतीचं खालती गाव आहे. गाव पण खूप मोठं आहे पण खालती आहे आणि वरती डोंगरावरती हा देव आहे. आणि खूप पहिलं तर काहीच नव्हतं इथं, छोटं छोटं आम्ही <laughs> व्हिडिओसुद्धा म्हणजे रील्स वगैरे काढले थोडे थोडे सगळेजण मिळून, ते पण मी थोडंसं ॲड केलं त्याच्यामध्ये. आणि इथं पहिलं ना काहीच नव्हतं, म्हणजे असं मंदिर वगैरे काही नव्हतं. तर आता तर सगळं सोयीसुविधा केलेली आहे इथं खूप मस्त. तर इथे एक बाबा सध्या राहत असतात, कारण मंदिराची सेवा झा म्हणजे साफसुथरं सगळं झाडं वगैरे बघण्यासाठी. तर हे झाड आहे, त्यांनी ह्या झाडाला काला बांधला जातोय, म्हणजे भजन कीर्तन करून काला फोडतात म्हणजे यात्रेमध्ये. आता आम्ही निघालेलो आहे घरी सगळेजण. तर हे बघा इथून समोर मन बघताय तुम्ही मंदिर आहे, पाठीमागं मंदिर आहे आणि तिथून एंट्री करायचं आहे आपलं. तर गाव पण बघू शकताय तुम्ही, गावाचं काय तर तेवढं दूर म्हणजे जवळून घेतला नाही कॅमेरा, थोडंसं फिरवलं आहे.
तर हे बघा, वरती जाते वेळेस काही जास्त तुम्हाला चढ दिसलं नाही आणि आता उतरते वेळेस बघू शकताय तुम्ही, पायऱ्या आहेत तिथं, म्हणजे जुन्या पुराण्या काळात बांधलेल्या दगडाच्या. तर इथं फायनली मी आता आई मला काही काय देत आहे बांधून सगळं आणि आम्ही आता इथं निघायचं आहे आम्हाला, म्हणजे निघालोच आहे लगेचच. तर कॅमेरा पण माझा मोबाईल पण तेवढा चालत नव्हता, कारण खूप खूप पूर्ण भरलेला होता. तर ताईंनो, इथंच व्हिडिओ एंड करते. आम्ही निघालो आता इथं मुंबईला यायला आणि अभिषेक बसला इथं, शुभम पण आहे, त्याचे पप्पा पुढं आहेत आणि मामा पण पुढं आहेत, म्हणजे माझा भाऊ आहे पुढं त्याच्या. तर चला ताईंनो, इथंच व्हिडिओ एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.